काय हो,
ए चंपे,
तुम्हाला जेवून जायचंय का?
जेवायला अजून स्वयंपाक होईल नाही. तू आताशी उठली, आंघोळ झाली, हा तो आता तोंड वाकडं कायमचंच आहे काय?
भाकरी केले ना, एक कांदा कापून देते, कांदा भाकरी खा.
हां, पण मी एवढं लोक नाही जाणार मग.
नाही मग कशाला मला भाकरी करायला सांगितली?
दुपारी जेवाल ना.
मग आता काय खाऊन का?
तुला कुठं काही कामधंदा जायचं का?
नाही, मला कुठं जायचं नाही.
हां,
तुम्ही मागं कधी येणार?
मग कुठं मी कुठं चाललोय?
तुम्हाला जायचं नाही बाहेर?
नाही, मी घरीच आहे आज. कालच आलो कामधंदे करून बाहेरचे. तू काय घेऊन बसली टोपली लगेच?
बर, मला वाटलं तुम्हाला नाही, मी थोड्या वेळाने खाईन.
तुला जेवायचं जेव तू.
मला वाटलं तुम्हाला जायचं असेल तर तेवढी भाकरी देते करून म्हणून घेतलं होतं करत, बाकी काय नाही.
नाही, हां बस वाटलं तर टापा टोपा मारू, मग आता काय करत.
हो ते तर झालंच.
ये जसं घर बीर सारून घ्यावा. हां, घर कसं झालं पाय बरं आईला.
अहो घेते ना आता, काय मला दोनच हात आहेत का, चार चार हात थोडी नाहीत. हा सगळ्याच गोष्टी मी एकटीनेच करायच्या. हा
त्या चुलीला पाय कसं झालंय, थोडा पोचारा द्यावा का? सगळं सांगावंच लागत आहे का तुला?
अहो करते ना आता, सांगितलं ना तुम्हाला एकदा.
कुणी I bye आल्या पाहिलं तर तुलाच नाव ठेवतील ना. हां, नुसती जीवाला जप व्यवस्थित राहते.
मग आता व्यवस्थित पण राहायला नको का?
हेट टापटीपणा कसा ठेवायचा?
हा
हां, भांडे कुंडे कशी व्यवस्थित. ती रॅक पायवर किती काळी झाली. हां, ती नाही पुसता येत का? काही काम नसेल शेतातलं तर?
जेवायची ताटं तर आहेत ना चांगली गोरी, हे काळं ते काळं बस.
हा, तेवढंच फक्त बस, तेवढंच फक्त बस. स्वतःच्या जीवाला कशी राहते.
मग आता नको राहू का, नको राहू का?
हा,
तुमच्या तर लय डोळ्यामध्ये खूप, तर मला समजतच नाही. माणूस जळतो की काय माझ्यावरती, मला समजत नाही.
आता ही उलाती, या उलाती पाय बरं. आता ही एवढं एवढं काल घेतली बरं तू आई?
माझा हातच तेवढा आहे तर काय मग.
हा का? काय तू काय येतं मला तर भाजी आला होतं तसं ना. हा, भाजी आला होता तसं ना.
हा येतं मग सगळं येतं.
येतं.
बायकांची कामं आहेत ना, ते त्यांचं ते करतात बरोबर.
हा का?
मग काय, आता चूल विझवले मी, आता काय करणार नाही.
हा हा का?
काय चाललंय वहिनी?
<laughs> या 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 या, बसा की.
ये बस.
काय लई निवांत नवरा बायको का पाहत्या भाऊ?
हा, मग आता काय करतो आता?
राज्य आलं तुम्हाला राज्य.
हा, पोर गेली कॉलेजला.
बरं झालं.
हा,
पण वहिनी मी काय करतो आलो विचारच नाही.
काय कशासाठी?
पित्रे आज आपल्या घरी, त्या दिवशी तुमच्या घरी खीर खाली ना, अरे आज खीर आवडली का माप नाही. आणि माझ्या घरी विषय सांगितला आता माझ्या बायकोला काही स्वयंपाकाचं एवढं ज्ञान नाही.
तुझ्या बाईक स्वयंपाकात नाही बरोबर.
अहो मग तिला शिकवा ना, तर माझ्याकडे शिकायला पाठवा ना.
नाही शिकवायचे आहे, पण तुला यावं लागेल आजच्या दिवस आम्हाला सहकार्य म्हणून.
हा
फक्त खीरला कड घ्यायचा तो.
अरे बापरे,
आता तुम्ही जेव्हा येता त्या
अहो पण आज अचानक कसं काय? दुसऱ्या दिवशी ठेवायची, उद्या परवा ठेवायचं होतं ना नियोजन.
अरे ते तारखेवर राहते का, असं राहते का?
तारखेवर किती वेळा थित थित आहे दिली ना भावना.
बरं, आज तुमची तारीख आहे का?
हा तिथे
तो
हो.
तारीख नाही.
म्हाताऱ्याचे मित्र आहे ना?
हा म्हातारी पित्र.
पित्र आहे.
ए बाय, कम से कम 70-80 माणूस आहे जेवायला.
तू एवढं काय सांगितलं रे?
एवढं?
होय, मी लय ठिकाणी जेवायला, त्याला नको आमंत्रण द्यायला.
कोण कोण सांगितलं?
सगळे काय सांगितलं, कांगण्या सांगितलं, गुग्या सांगितलंय, सगळे सांगितले.
हा,
बर.
तो नानाला सांगितलं, नानाला सांगितलं, त्या गांगेला सांगितलं.
त्या नानाला त्यांनी नाही सांगितलं का? सांगितलं ना?
गंगे आजारी पण येणार आहे पित्राला.
आणि सकाला सांगितलं आणि समाला?
सकाळी सांगितलं ना. हम्म. हा?
समाला.
अरे ते सामान नाही, ती खीर नाही, ती नो कडी पेतो.
मग कडी करतोस का आला बाय?
कढी पेत.
पण मग लागत नाही ती नवदाला.
बरं, किती वाजता यायचं मग आज?
नाही, लगेच चला वहिनी.
लगेच?
ए अरे, अजून तुझ्या घरातलं काहीच आवरेल नाही.
नाही नाही, आता मी काय म्हणतो,
हा, हे काय मी आता भाजी करा.
स्वयंपाक पाणी.
तुम्ही जेव्हा तिकडे यायचं.
मला आमंत्रण आहे ना?
हा, तुम्ही तिकडे जेव्हा यायचं.
हा, तू येईल माझ्याकडे जेवायला.
हा, माझं स्वयंपाकच काय का तुम्ही दोन माणसं ना.
हा बरोबर.
म्हणजे भाकरी टाकल्या होत्या.
आणि पोरीला रे मावाल्या, महापोरीला
हा, तिकून डबा बांधून आणायचा.
थोडी भाजी केली असती तर.
नाही नाही नाही, तुडू शाकभाजी घेऊन यायची.
शेकभाजी, पातोड्या,
हा,
हा.
सार, खीर, पोळी.
सगळं घेऊन यायचं. मला वणी त्याची खीर आवडली बस.
ए मा बायकोनं अशी बाहेर खीर बनवली.
हम्म.
अच्छा, अरे 4-5 दिवस झाले ते माझ्या पित्र होऊन.
अजून कोणत्या चव जाईल नाही.
म्हणजे वटचे गट आहे जावले.
हो ना.
जेव्हा खीर मा डोळ्या पुढे फिरत खीर.
अहो काय तुम्ही पण लयच माझं कौतुक करताय गड्या.
लय का अवघड यायचं. बरं जाय जाय जाय.
वहिनी जेव्हा खाली खीर, जेव्हा शिरपतराव झाला खीर.
हा. हा.
हो, 3 तास झोपलो तो परा.
हो, इतकी भारी खीर केली तुला खरंच.
हो ना. नाही नाही, करेल मी आज, काहीच नाही तसं.
वहिनीला पाठवा आजचे दिवस.
पाठवू आजच्या दिवस?
जाते का मग?
अहो तुम्ही पण येताय.
आजच्या दिवस म्हणजे अगं 2-3 तास स्वयंपाक कराय पुरता.
नाही, भात शिजवायला फक्त कळ घ्यायचं.
हा, कड घ्यायचा तो आता ना.
हा, तुम्ही पण चला की माझ्या बरोबर मग.
नाही काय एवढं लवकर काय जाऊ ना, जमा नाही ती.
मी लगेच काल येऊ पाय आता. हा, नंतर येतो घास फेकायचा अजून त्याला.
हा, अजून लय शेंदूर पाणी नारळ पाणी लय करायचे, पण तू चाल पहिली.
त्याला म्हातारा जेवता घाल आधी. हा, तू जाय पहिले स्वयंपाकाला आणि मी येतो 12, 12:30ला.
हा हो का?
अय्या, कधी आहे, कधी आहे, कधी कधी आहे?
हा.
अहो तो कांदा द्या.
पार दुपारी आले ना,
हा.
हा.
संध्याकाळ बोल जेवण चालूच आहे आपलं.
किती बाय का स्वयंपाकाला?
चपात्या करायला सहा बाय सांगितले.
सहा सांगितलं बरोबर.
हा, त्या 108 म्हणलं खीर करा वहिनीला.
आता
हिला आहे ना, हिला फक्त ते खीर करायला लाव.
बरं ते अशी खोबऱ्याची किसणी आहे का तुमच्याकडं?
खीर खीर आहे टक्के चालेल.
आयता किस आणलाय?
4 किलो
अरे वस्तू का लागायची आपल्या इडून गेल्या आल्या म्हणजे.
हा, बरं बरं बरं. अहो खिरीमध्ये कसं खोबरं असेल म्हणजे गोड
खीर खोबरं आणले, मनुके आणले 1.5 किलो, आणि ते
हा,
1.5 किलो.
सारोळे आणले अर्धा किलो.
बरं बरं.
वेलच्या घाल बरं का, वेलची ए
हं? वेलची
हा हा.
चंपे वेलची.
अहो मी बघते हो समजा व्यवस्थित.
आणि
सूट.
हो हो.
15 जायफळ आहे.
15? अहो एवढे नाही लागणार, दोनच लागतील फक्त.
जायफळ.
हा मग एवढं काय घालतो, ते सगळे फळतील.
नाही पण मग माणसं लई ना.
अहो तिखट होईल तोंड.
हा
जायफळा नाही ना, सगळे फळतील मग.
हा.
आणि 5 किलो गावठी तूप आणलंय.
हा हा, मग ते पसदरी लागेल ना.
हो. हा हा.
नाही, डायरेक्ट पाणी नाही, तेल नाही टाकायचं, डायरेक्ट तुपातच खीर बनवायची.
दूध.
तूप टाकायचं हो, दूध काय म्हणताय?
आज तूपही पण दूधही लागेल ना खिरीला.
हां, दूध आणि किटली भर घरीच पडेल आपली मस्त दूध आहे, काय करते
अरे ना.
हा
बरं चंपे खीर मस्त झाली पाहिजे ना, आपल्या खीरवाणी झाली पाहिजे.
हा हा हा.
हा.
घ्या मग.
बरं हा जाय मग, मी येतो का कुलूप लावून?
हा, मी काय तो दमान या, दमान या, काय काय ना करू.
हा. बरं बरं, 12 साडेबाराला येतो ना.
बाहेरला एकला या.
बरं बरं.
मग भूक लागली पाहिजे जास्ती.
हा हा.
भूक लागली म्हणजे ना.
आताच बाय बायको होती ती जेवण करता का? हे म्हटलं भूक नाही.
नाही नाही, बरं झालं लवकर आलो मी.
हा, नाही तर उपवास करू जेव.
तुम्ही दोघे जाऊन स्वयंपाक करायचा कोणा करता?
हा मग.
चल.
चला.
नाही या या.
होय.
हे जाय.
बरं येते मी. हां हां.
हा. हा भाऊ, बरं झालं, चल इकडे जेवायचंच होतं पण आमंत्रण आलं, बरं झालं. स्वयंपाक आता शिळा पडेल, संध्याकाळी काम येईल, मर्दी खाता येईल. तिला सांगा संध्याकाळी स्वयंपाकच बंद नको. पोर गेली कॉलेजला, तिला येताना आम्ही बांधून आणतो जेवण मस्त पैकी, खीरण पोळ्या आणि ते सगळं. तर जातो 12 साडेबाराला स्वयंपाक जेवायला, तोपर्यंत शेतीला गरका देऊन पाहतो. ए बापू. चला भाऊ, आता आहे ना बाकी भूक लागली, मग काय आता खीर दाबून आणतो. ते शिरपत ते आले इथं कुलूप लावून गेले इथं. मी आवाज येतो पाय आता कुठे गेले असेल आता इथं. आज तर पित्र घरी येऊन सांगून गेलाय, आमंत्रण देऊन गेलाय, बायकोला घेऊन गेलाय खीर बनवायला. हां कंप्लीट मी टायमिंग लावलो 12:30ला. मग मग काय चुकामुक झाली काय मावली, लोक जेवून गेले काय? मग माझी बायको ठेवून दुसऱ्या रस्त्याने आले काय घरी? यायला तर काय करावं. नाही ना, त्याच्या शेतात आहे त्याची बायको दिसते, कोणतरी दिसते तिच्या रानामध्ये, जाऊन तरी विचार.
काय ना, किती झालेले माणसानं सांगितलं, लक्षच देत नाही गड्या. ही अजून कशी आली नाही बाई.
वहिनी इकडं काय करता काय? वहिनी का काय करू राहिले?
काय हो भाऊजी, बोला.
ते तुम्ही तर घाबर काढा आहे.
अहो, नाही हो, बाहेर जायचं होतं, हे दिसलं म्हणून ते मैत्रिणीची वाट पाहतीये.
म्हणजे आवरलं तुमचं लगेच? स्वयंपाक पाणी सगळं?
हो, हे फक्त दिलं.
हा?
हो का?
स्वयंपाक पाणी आवरलं, लोकही जेवून गेले.
म्हणजे काय म्हणताय?
एवढं लवकर?
म्हणजे कसलं म्हणताय?
अहो तुमचे पित्र होते ना, आज आमंत्रण दिलं मला तो नवऱ्यानं.
नाही नाही, आमच्या इथे पित्र षष्टीलाच होते, हे आता 2-4 दिवस झाले.
षष्टीलाच होते?
मग
मग तुम्हाला कसं काय आमंत्रण द्यायला आलता?
कोण आलं होतं?
तो नवरा.
नाही हो, अहो षष्टीला झालं आणि आम्ही एक पित्र जेवू पण घातलं.
आणि आला तर आला, मा बायकोला घेऊन आलाय तो. म्हणा खीर खीर लय भारी बरी होती म्हणा, तो आता खीर बनवायची म्हणा.
कधी आता?
अच्छा, 2 तास झाले म्हणे या म्हणा.
अहो नाही हो, काहीतरी गैरसमज झाला असेल.
काय वाईट, मी खोटं बोलत आहे का?
आता
मग तो घरी गेलो मी जेवायला, मी त्याला सांगितलं 12:30ला येतो.
आज पित्तरच नाहीये, आमच्या षष्टीला झाले. एक पित्तर जेवू पण घातलं आम्ही. आणि आता कशाला तुम्हाला बोलवणार ते? काहीतरीच तुम्ही.
मग मग ये ना, बाय बाय कुठे गेली मग?
तुमची बायको मला काय माहीत.
हा म्हणजे मला आमंत्रण देऊन गेला, तिला म्हणा खीर बनवायचो हाताने चालेल, मग कुठे घेऊन गेला तुम्हाला माहित नाही का मग?
तुम्ही खरंच बोलताय?
अहो वाईट, मी का खोटं बोलत आहे का मी? हा
पण मी पण वाट पाहते सकाळपासून, हे घरी कसे नाहीये?
हा हे अवघड आहे मग ते.
पण असं तर काही बोलले पण नाही ते तुमच्याकडे येणार की काय काय, काहीच नाही. आणि हे पित्राचं काय काही कळतच नाही.
कारण मी त्याला पित्राचं आमंत्रण दिलं, तो माघारी जेवायला आलता तो किरले खालती त्यांना. आणि आता तो म्हणा मागाली पित्र आहे, तुला आमंत्रण देऊ राहिले म्हणा बाबराव, आणि 70 लोकांचे आमंत्रण म्हणा, माघारी 70 लोक जेवायला येणार आहे.
बाई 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 बाई, 70?
हा.
अरे आम्ही तर एकच पित्तर जेवू घातलं.
समाला सांगितलं, गोग्याला सांगितलं, कांगण्याला सांगितलं, काबूला सांगितलं, लय जणांना सांगितलं तो म्हणा.
हा भाऊजी आता एक ऐका, हं?
हा
ते तुमच्याकडे पित्राला आले हा आजच, हा आणि सांगता काय आमच्याकडे पण पित्र आहे.
हा हा.
मग आमच्याकडे मग
आज नाही आले, आज नाही आले आमच्याकडे जेवायला. आमच्याकडे 3 दिवस झाले तेव्हा जेवून गेलाय. मग आज तुमचे पित्र म्हणतो आम्हाला, आज मला आमंत्रण द्यायला आलता आणि त्याच मा बायकोला घेऊन गेलाय स्वयंपाकाला.
काय तुमची बायको तर आलीच नाही हो, मला दिसली पण नाही आणि घेऊन पण आले नाही.
खोटं बोलाय तुम्ही आवरा, म्हणजे तुम्हाला जेवण नाही घालायचं मला.
मी कशाला खोटं बोले भाऊजी?
हा बरोबर आहे.
असं कशाला? मी अहो मी आजपर्यंत कधी तुम्हाला उपाशी पाठवलंय?
मी काय एवढी खीर खाईल का तुमची?
हा मग मी कशाला आयडिया करू?
नाही पाठवायला, पण तुम्ही काय काय आयडिया करू राहिले काही कळेनाच.
हा उलट आम्ही तर आमंत्रण देतो तुम्हाला, नेहमी म्हणतो या भाऊजी या, जेवून जा, राहून जा, तुम्ही तर कधी राहत पण नाही. आणि असं
पण आता काय करू सांगा आता, कुठं गेली असेल तुमचा नवरा आणि माई बायको?
मला काहीतरी असं कसं काहीच कळत नाही मला.
हं?
तुमची बायको नाही, हे नाही, आले पण नाही, मग गेले कुठं? काही काही विपरीत तर नाही घडलं?
का आता कस काय म्हणजे बाय बायको तशी आहे काय?
अहो तसं नाही म्हणत आहे, अहो येताच
मग तुम्ही काय बोला त्याचे? हा तुमचा नवरा असेल तसा, पण माय बायको नाही अशी.
अहो अहो तुम्ही चुकीचा का अर्थ काढताय?
मग काय बोल राहिले तुम्ही?
अहो येता जाता काही ऍक्सिडेंट आजकाल किती गोष्टी घडतात.
कोणाची यायची?
अहो कुणाचं काही होतं ना.
किती पेपरमध्ये रोजच्या बातम्या असतात. हा, इथं जाताना याचा ऍक्सिडेंट झाला, तिथं जाताना तसं तर काही झालं नाही ना?
अहो लगेच कळत ना लगेच माणसाला. आता जवळजवळ 3 तास होत आले माहिती आहे का? हा ॲक्शन झालं लगेच माहिती होतं, इडं झालं तिडं झालं.
मी काय म्हणते, फोन लावून तर विचारा पहिले एक.
चला पाहू आपण कुठेतरी चौकशी. कोणला? तो नवऱ्याचा नंबर आहे का?
माझा नवऱ्याचा नंबर माझ्याकडे नसेल.
सांग नंबर सांग.
पण थांबा थोडा फोन मध्येच होता.
सांग टपक्यात. बरं चला पाहू, चला चौकशी करू चला आधी.
थांबा की थांबा, मी सांगते.
काय?
लावा बरं, लावा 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 बरं, लावा.
हा सांगा.
लावा.
हां
हां, 8 83
83
29
29
460
460
230.
230.
हां हां, बरोबर.
हां हां
बरोबर आहे ना नंबर?
हा आले टू कॉलर नाव शिरपत आले.
आला ना? हां हां, बरोबर.
हॅलो. अहो नाही हो, नाही लागू राहिलं बघ, कट केला त्यांना.
अहो, मला कट केला.
मा नाव पडलं टू कॉलरला बाबराव.
मला असं वाटतं काहीतरी ऍक्सिडेंट वगैरे पण झाला असेल हो.
म्हणजे तो नवरा हा हा?
ऍक्सिडेंट काही झालं असेल असं वाटतंय मला. हां, कुठे?
म्हणजे फोन कट करतोय मी आलो म्हणलं इकडून लगेच चला.
अहो, कोणी दुसऱ्याकडे असेल मग, जर त्यांचं काही झालं असेल तर. मग असं कर, तुमच्या बायकोला लावा बरं.
चला बरं पाहू, चला बरं. चला कोणाला तरी विचारू.
एक मिनिट, काय बोलता काय?
मा बायको का मोबाईल नाही हो, तुम्ही काय डोकावर राहील मावाले. चला इकडं मावाला काय झालं तुमची काय तो नवरा
चायला तणनाशक मारलं तरी पुन्हा जसं तसं उगलं राव.
आता कुठं शोधायचं भाऊजी?
हं, आता रोटरीच मारून देतो, थांबा आता.
शोधून शोध या, याला विचारून कोण आहे.
चायला इथं.
समा आहे ना. समा काय करते?
काय हो, हे पान गबळ पान तणनाशक मारलं होतं काय 1.5 महिन्यात पुन्हा उगलं राव.
तो लक्ष नाही रे, तो लक्ष नाही शेती काय करून ठेवली काय.
कांद्यासाठी वावर सोडलं. अहो, लक्ष नाही ना, मी बाहेर राहतो त्याच्यामुळे कायच काय खरं नाही होत हो.
बरं ते जाऊ दे, करशील तू ते.
विचार.
हा
बरं मी काय शिरपतराव माझ्या बाईक पाहिजे का रे?
हा
हा
हा,
हा ना, हा ना.
हा ना.
आईला पण मग ते असे गळ्यात हात टाकून चालले होते.
कुठे? हा,
काय राव तुम्ही काही म्हणते नाही का त्या वहिनीला?
अरे भाऊ काय झालं, त्यानं मला पित्राचं आमंत्रण दिलं.
हा वहिनी डायरेक्ट हे असं असं गळ्यात हात असं टाकून चालले होते, असं असं.
बाई ग बाई,
पण मास का बरं?
खरंच
अरे पित्राचं आमंत्रण द्यायला आला मला, म्हणे बाबराव जेवायला ये आणि माझ्या बायकोला खीर बनवते तिने चांगली, म्हण वहिनीने लय भारी खीर बनवली होती म्हण तो आईकडं.
हा हा, तुला वाटतं का बोलेल पित्राला तू?
हा ना घरी जाऊन आलो मी.
काय कंजूस आहे तू.
खरं सांगतोय तू? खरं सांगतोय
अहो, वहिनी हो ना, खरं सांगतो म्हणजे पा मला खोटं बोल काय वाटणार आहे?
भाऊजी? खरं सर,
डायरेक्ट असं गळ्यात हात टाकेल होतं.
मला नाही विश्वास, काहीतरीच बोलताय.
हा आयला तुम्ही विचार म्हणून सांगितलं, मी तुम्हाला बोललो काही? काय बोललो का मी?
कधी पाहिलं?
वहिनी तू एवढं
कधी पाहिलं? कधी पाहिलं?
तरी 3 एक तास झाले असतील.
काय
हा 3 एक तास झाले असतील.
हा पहा आता.
आणि ते बी कुठे गेला माहिती का? ते मग त्या साईडला मका दिसते ना, त्या साईडला जाताना दिसलं मग ते, मग तिकडून कुठे गेले का मकात गेले का ते आपल्याला माहिती हो.
हा
तिथे?
हा आम्ही लेयाच्या ट्रॅक्टरवाल्याची वाट पाहू राहिलो.
त्याच्यामुळे थांबलो नाही तर मला काय बोलायचं त्यांना?
मग तू काय बोलला नाही?
त्याला अर्थ कामाला बा आणली काय बाबरावची बायको?
हा नाही, मी चेअर नाही पाहिलं बरं का, पण कोणतरी बाई होती बा.
मग मग तो अशी बोलली का बाई बायको?
मी त्याची काय तिचे काल पाहू.
मग यांचा पण चेहरा तोच
नाही, हा एक लेअर होता, गाठ टाकून चालले होते, गाठ टाकून चालले.
बघायचं का जाऊन?
हा
हा चल बा आता येऊ पाहून आता काय आता.
भाऊजी बघायचं का?
हा
तर तो नवरा आहे आणि माय बायको आहे म्हणलं.
म्हणजे चंपावणी होती का?
हा
शाळेला पा मी पाहिलीच नाही.
तू असं आहे ना, तिने काय सांग तोंडाला काय बांधलं होतं का?
नाही, असंच ते पदर टाकलं होता हो.
हा का?
हा
चला बरं,
बरोबर बरोबर.
म्हणून मला ओळखून नाही आले.
तू बोलला असताना म्हणून तिने ते दाखवून घेतलं सगळं.
अरे हा बरोबर बरोबर, मी ओळखला असेल ना, ओळखला असेल ना.
हा हा
हा बरोबर आहे, ते आता लक्षात आलं पा.
चला बरं, चला आपण पाहू बरं.
आणि बरं ती म्हणजे मी इकून व्हायचो ना तर ती तिकून होऊन जायची.
हा
आणि मी विचारलं ना कामाली बाई म्हणे लाज येते म्हणे.
हा रे पाय तो नवरा.
हा असं झालं तो विषय.
मग तुझी बायको नाही?
आता मा बायकोचा काय दोष आहे सांग? मा काय बायको दोष आहे?
भाऊजी सॉरी सॉरी.
तर माय बायको जर सापडे तर तिला उभी फोडू तुम्ही आता.
आता
आणि तो नवऱ्याचं काय करशील तू?
अहो पण मग
नाही तर मग मका काढायला नेली सलो मका एक तुमची ती मका.
हा त्यांचीच आहे का?
अहो पण हे म्हणताय की पित्राला बोलवलं.
बरं बरं पाहा जा
आमच्याकडचे पित्र तर
बरं चाल पित्राचं पाहू आता, चाल तू चाल मला पाहू दे एकदा.
लवकर, नाही तर होईल खेळ सगळा. हा
तो नवरा विश्वास ठेव नाही ना, बस चल.
वाटलं तसं काय तर मला फोन कर मग.
मग तुमची बायको?
हा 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 फोन कर.
हा ये बरं का.
आयला काय खरं नाही बा. तेच म्हणलं शिरपतराव असं काना काना का बरं जाऊ राहिला. आयला ट्रॅक्टरवाला ना थांबा आता ना, जातो त्या घरीच जातो आता.
अहो काय तुम्ही पण.
बरं किती दिवस झाले आता, किती दिवस झाले आपल्याला गाठी भेटलं, किती दिवस झाले सांग बरं तू.
आता 10-12 दिवस.
मला एक दिवस दिवस 8 दिवसाची आपली बोली काय होती, एक दिवस गेला का दुसऱ्या दिवशी गाडी घ्यायची, एक दिवस गेला का 8 दिवस गॅप काढला, 8 दिवसाचा गॅप. मला काय जीवाला काय वाटत नाही.
पण ते हा वाटतं की, पण ते खिरीचं चांगलं कारण सांगितलं बरं का. <laughs> मला तर हसायलाच येत होतं, पण म्हटलं आता बोलू तरी कशी.
आणि उद्या परत काय का नेमकं सांगू
हा, रोज रोज थोडी ना असतं असं काही.
माघारी पाहून आले वहिनी लय मटण करते, परत आपलं इकडं तडाखा.
आता काय बोलू तुमच्या पण युक्तीला मला पण काही समजत नाहीये. बरं मी काय म्हणते, असं चोरून चोरून किती दिवस भेटणार आपण?
मग आपण का लग्न करते का मग आता?
अहो हे शेत वगैरे वाढले म्हणून ठीक आहे, आपण जातो त्यामध्ये, हे सुकल्यावरती आपण काय करायचं?
रात्रीचे कार्यक्रम ठेवू आपण, रात्रीचे.
काय काय माणूस आहे, रात्रीचा कार्यक्रम ठेवूया.
मग एवढं माग आपण रात्रीच कार्यक्रम करायचो ना.
हो पण आता माझा नवरा नाही सोडत, 7 नंतर मला घरच्या बाहेर पाठवतच नाही तो.
तुझ्या ध्यानात नाही, एक दिवस तुमच्या लावालाच कार्यक्रम केला बा आपण. हा तू बोलला गेला आणि घेतला कार्यक्रम तिला.
गप्प बसा, मला आता लाजू पण नका, समजलं ना?
चल नको टाइमपास कर, चल नको काय मला लय मोठं आलंय काय.
अहो
वहिनी तेव्हा जर सापडले ना दोघं तेव्हा मी काठीच घेतली आता संग.
हो बाई, चांगलाच बेत बघायचा आता त्यांचा.
चल.
काय थेरं सुटली यांना या वयात काय.
मला बघ कसं.
मग आता आपण कुठे जाणार दुसरी?
अरे किती चव पडली.
हा,
इकडंच आहे मकात. हे
इथंच कुठंतरी आवाज येतोय.
चल बरं.
काय ते काय
चला,
बाबा, मी काय म्हणतो, उद्या सुद्धा या टायमाला येईल तो हजर पाहिजे. जवळ आहे ना तो आपला कार्यक्रम तिथे चालू पाहिजे.
नको, नको, दुसरं कुठेतरी बघा ना.
दुसरं कुठे बघायची?
झाला का कार्यक्रम?
हा?
बाहेर बाहेर निघा,
काय चालू आहे?
ह.
निघ निघ रे बाहेर, निघ रे काय बाहेर, निघ लवकर बाहेर.
ए! मारते.
नाही मारू नको.
झाला नाही कार्यक्रम माझं?
काय हो मान.
अहो ताई तुम्ही, अहो तुम्ही कसं काय ग इथे?
तुला दाखवत थांब. इकडे चालू काय तुमची खीर?
खीर?
का रे वाय पुढं, ए पुढं, ए वाय पुढं, वाय पुढं, वाय पुढं. हा काय रे, इकडं इकडं इकडे ये, इकडे ये जवळ.
घरी चला ना आपण, घरी जाऊया ना आपण.
का रे
काय झालं?
किती वाजले आता?
4 वाजले.
4 वाजले बरं. तुम्हाला किती वाजता बोलवलं जेवायला?
1-1:30ला.
मी 12:30 म्हटलं बरं.
मग जेवण नाही केलं का?
काय रताळ का तो रताळ? तुला कुलूप लागेल तो दरवाजाला.
पित्र पित्र
यायचा नालायक जावा ते शिका ते.
पित्र
हा
पित्र होते ना.
मग होते ना, यांना काय सांगितलं? आज पित्र आहे. हा,
अगं आपले नाही, आपल्या घरच्यांचे.
मग आपण षष्टीलाच पित्र टाकले ना.
अगं आपल्या घरच्यांचे पित्र होते
मग भाऊजींना तुम्ही काय सांगून आले? आज पित्र आहे म्हणे. हा, मग
नाही, पित्र आहे ना त्यांची, आपले नाही, आमचे झाले.
मग आता तुमच्या चुलत्याच्या एक तो चुलत्याचा मला आमंत्रण कधी राहत आहे का?
आणि
हा तो काय समज तिला आमंत्रण द्यायचं?
तो मला म्हणत जातो त्याला आमंत्रण दे म्हणून.
हा का?
हा हा
जेवण वय
अरे ते जेव तिला बसेल तरी त्याने आवाज दिला नाही ना आलाय का? आणि तो तर मा चुलत्याचे मित्र आहे तो बाप घालू कुठे याच्यामध्ये?
गर्दी लय होते म्हणजे जेवला असेल त्याने, मग जेवून गेला असेल जेवून.
हा का काय आवताशे इडा बाकात काय करत होती?
अहो खीर करायला.
काय नाही नाही काय नाही काय नाही काय मका काय नाही, ते तिला आहे ना मका निंदा द्यायची, निंदायला तिला.
मग कोणला? मग तुला काय बाय बाय मजूर वाटते काय?
हा मला हा अहो शिकवत होते ते, मला शिकवत होते.
शिकवाय
तुला आपल्या राहणार नाही का शिकवायला?
हा
मी शिकवायला हुशार आहे एकदम,
हा का?
हा हा हा.
परफेक्ट माणूस शिकवायला,
हा का मध्ये बसतो का?
हो, हा चांगलं शिकवत होता. हा होय.
लय मस्त शिकवतो.
हाय का तुझा नवरा असा? लोकांना नाही नाही, लोकांना जेवायचं आमंत्रण द्यायचं, बायकोला मावाला बायकोला स्वयंपाक बनवायला आणायचं आणि इकडे मकात घेऊन बसायचं नाही का?
मग आता काय करू मी?
या लायकीचा आहे का तुझा नवरा?
तिचा मी मिस्टर.
आता मी काय करू? हा, माझ्या आई बापांनी करून दिला असं माझ्या पदरी पाडला.
ऐ ऐ ऐ नवरा बिवरा नको
या
हा,
म्हणू.
बाय एका बापत नीट करेल तुला आता.
तिचा मिस्टर आहे, मिस्टर
यायचा काळा काहीच तू का
माझं नशीब
मिस्टर आहे तिचा.
याकड्या.
फुटलं.
हा
काय हो भाऊजी, किती ओरडून राहिले बाया, तिकडं आवाज आला मला.
अगं काय बाई आता काय सांगा, तिच्या आईच्या अवदास सवायचे हिला याच्या बरोबर पाठवली ब्या खीर बनवायला.
अगं माझं नशीब फुटलं.
हा बरं पित्र आहे बरं मावाली म्हातारीची.
खीर मला नाही बोलवलं का हो?
हा
मला का नाही पित्र खायला बोलवलं?
घरी आलो, तू घरी नव्हती.
हम्म.
पित्र
तो त्या दिवशी खीर केली
पित्र तर परवाच घाले, जेवायला आले होते ना. मग हे बघ.
तुमच्याकडे, खीर खाली ना, मला खीर नाही आवडली, लय पातळ होती.
नाही का?
वहिनीच्या हातची खीर बाबा बाबा बाबा.
हा मी खूप छान बनवते, तेच बनवायला गेले होते.
अहो मी जेवायला आलो घरी कुलूप लावायला त्याच्या.
मग
मी विचारलं तर याची बायको रानामध्ये.
तिला विचारलं म्हणलं पित्राचं जेवण कधी होईनी, मला कायचं जेवण कोणाचं मला
हम्म.
हा, परवाच झाले पित्र.
मग तुला
हा
नाही आमच्या चुलत्याचे होते ना आज.
माहिती आहे ना
तो छाय तेव्हा बायकाचा बोलत होता.
पण माझं झालं काय एवढा आरडा करायला?
झालं म्हणजे बायकोला घेऊन मक्कात बसला होता.
नाही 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 नाही, तसं काही नाहीये ताई.
जाप घ्या तू इकडे वय, इकडे वय मला पाहू दे.
अहो, असं काय करते? अहो.
ह्या आईचं बघूला वाजित व्हायची का तू? हा
काय झालं माहिती का तुम्हाला? अहो जाओ खेत तुम्हाला झालं इड रोजच झालं रोज.
हा?
भाऊजी यांना पण जोडा. हा, हे पण त्याच लायकीचे.
आणि शहाणे मात्र कोण हात टाकीत होते.
असं का?
या आईचा नालायक जर त्याची का तू मार तो नवऱ्याला, तो नवरा तुला लागत नाही का?
हा?
मग तो नवरा काय दुसऱ्याच्या बाया सोडला काय तो? हा
माझ्यावर तर लय हात उचलतो. हा, माझ्यावर तर लय हात उचलतो.
उलट होत उलट.
दे, आज मी जोडूनच काढते.
हा हा
अगं अगं, पाप होत, पाप बायकोला पाप होत.
हा? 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 पाप होतं आणि मला मारताना. हा?
महादेव आहे, महादेव मी महादेव आहे.
हा, महादेव हे असलं महादेव. हा? हा, बाईला याच्या शेतात घेऊन जातो आणि महादेव.
हा?
हा
भोळा साळा महादेव.
हम्म.
हा, हे भोळ साळ. हा घ्या.
हिला हिला पटत का भाऊजी? अहो पण मी तुम्हाला सांगू का, रोज राहतो इकडे चक्कर एक.
तुला सांगतो बघा.
ए, काही पण बोलू नका तुम्ही, समजलं ना?
काय म्हणते?
मी कशाला काय बोलू, मी काय बोलू?
काय माहिती तिला रोजगार कर राहते ती माहिती बरोबर आहे.
पाहिलं का माझं नाव सांग.
हे बघा, मी असं तुम्ही ना या बायकांचं ऐकून ना माहिती काय पण आरोप करू नका, समजलं ना?
पण आज पाहिलं का नाही ब्या?
नाही मी नाही काय केलं.
आज पाहिलं का नाही?
पण मी काही करत होते का?
कुठे याचे पित्र, याचे पित्र कावापासून
अहो
चुलत्याचे होते ना.
लपडे तावाला,
भाऊजी,
अहो, माझं काही लफडं नाही.
कावापासून लपडे तावाला?
अहो
सांग लवकर, सांग लवकर.
ऐका ना, माझं
ही घास ठेवायला गेली होती घास.
हा
काहीच
हो भाऊजी,
अ भाऊजी,
नाही असं.
घास ठेवायला गेले होते मध्ये.
घास टावर गेलं मध्ये तो बाप त्या निवती तो बापाचा.
हा तुले ना. नाही नाही ते लय लांब आहे ना, म्हणजे जाई पाच पावली करतोय.
भाऊजी मला सांगा, तुमची बायको रोज घरात राहत नाही, रोज इकडे येते, तुम्हाला आजपर्यंत नाही लक्षात आलं?
हा का?
मला पण नाही कळलं हा माणूस का दिवसभरापासून गायब असतो.
हा?
हा, कधी विचारावं, हा मी इकडे गेलो होतो, मी तिकडे गेलो होतो, कधीच खरं सांगत नाही हा. हा, आज कळलं हा कुठं जाणं तुझं.
बिजी राहतो मी.
पित्रांना काय काय खाऊ घातलंय विचारा ना मधी.
काय काय खाऊ घातलं पित्राला मध्ये? काय काय खाऊ घातलं गाठ ठेवायला?
पित्राला घास ठेवायला गेले होते ना.
काय काय वाण बनवले?
लाडो होते.
हा
पित्राला लाडू करता कोणी?
पित्राला लाडू करते का?
देवासारखं समजलं मी याला. हा, आता हा?
देवाचे देवाचे देव मानायचं.
अहो जाओ सोडून दिला आता. आता मी ना तुला ना चांगलं चेंदूनच काढेल आणि काही संबंध नाही तुझा माझा.
घरात घालून चेक द्याला.
हा हा,
पती तो परमेश्वर, पती तो परमेश्वर,
हा
नाही बोलणार नाही, मी परमेश्वर सोडून दिला.
पती तो परमेश्वर.
हा बापती
हा, त्या लायकीचा असताना मी पाय धुवून पाणी पिले असते. हं?
अहो ताई, तुम्ही शांत व्हा ना, तुम्ही
हं? आणि
ए तुझ्या
एवढं का?
लाज वाटते का? हा,
चपाती वाजवतोय का? हा
ऐका ना, तुम्ही काय एवढं गरम होताय? तुमचं काहीतरी गैरसमज झालाय, असं आमचं काहीच नाही बघा, खरं सांगते मी.
काहीच नाही.
हा.
तुला मी काही पडलो का?
एवढं सांग.
आमचं पहिलं होतं, पहिलं होतं.
काय
अहो गप्प
आता
काय
बसा ना तुम्ही.
आता नाही काही.
आता पितर पाट्यात खीर बनवायला आली जाती आणि इतर वेळेस काय बनवायला तिड
अहो
हा?
काय बनवायला काय येते आमच्या वावरात येते
काय येते बनवायला? काय येते बनवायला तू इकडं?
अहो ते मित्र म्हणून
काय?
मी तुला पाठवलं होतं ना, बरोबर ना?
कधीतरी.
मित्र
तुला
म्हणलं जा दे पित्र यायची, बरोबर?
हा
मला काय माहित नव्हतं पित्र झाले काय, याचं मला काय आमंत्रण आलं नाही.
हा.
अहो मम्मी पप्पा तुम्ही इथे? मी तर तुम्हाला घरी शोधायला गेली होती.
हा हा ये पित्राचं स्वयंपाक करायला आलती रे याची.
घरी शोधायला गेली होती.
शिरपाची इकडे मका स्वयंपाक चालू होता
आता गप्प बसा ना आता तुम्ही.
हो का?
तो आईचा. हा दातच पाणी चालले.
अहो काय मुलीसमोर इज्जत घालवताय, मुलीसमोर काय इज्जत
अगं एवढा चांगला नवरा सोडून हा?
या बाय, तू मध्ये मध्ये बोललो का तुला सांगतो.
ए दाब नका.
धाव सकाळची माग
ए
अहो, माझ्यावर हात उगारता येतो हा?
जे कोटी माग.
माझ्यावर ते हात उगारता येतो हा? हा?
दादा काय पे बा घाबरते त्याला. हा बाईला नवरा आवरत नाही म्हणजे काय?
काय झालंय पप्पा?
हा
काय सांगू भाऊजी, मला खूप छळ आहे याने.
कचा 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 धरायचा पिळायचा.
अगं काय झालं ती पोरीला सांगा ना.
हा
तुझी आई आणि हे काका वावरात होते.
अहो हा,
अगं पुरी आता काय सांगू
अरे बाप रे, मम्मी काय सांगताय?
ना. अगं ऐक ना, ऐक ना, तू इकडे, तू इकडे. ए बघ, असं काही नाहीये, तू
चाल इकडे.
हिला बोलू इकडं.
तू ह्यांचं ऐकू नकोस, ठीक आहे? ह्या लोकांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. ही बाईने उगाच गोंगाट करायला लागलेत हे दोघं जण, आणि त्याच्यामध्ये ही तिसरी आली आहे काजल इथे आगीत तेल
अगं पण पप्पा काय खोटं बोला.
हम्म
ओतायला.
अगं मग एकाच असेल तर बघ, सगळे सांगताय म्हणजे काहीतरी खरं असेल ना.
अहो तुम्ही तर गप्पच राहा हो.
हे तू यांना सांग बोलत राही, मी हागून आलो त्यापर्यंत.
लय बोलताय मग.
कुठे चालला हागायला?
कुठंच
मग काय
तुला इडा हागितो ना आता, तुला इडा हागितो ना.
काय काय, मी घरी गेले होते.
हाग.
अगं असं काही नाहीये, तू नको त्यांच्यावर
हा
म्हणजे रोज रोज हायला त्या काय वावरात आमच्या?
विश्वास ठेवस.
हा रोज रोज हाय त्या इडं.
तो वावर आहे का?
मग काय?
पाय ते माका किती तुडावली तवाली पाय. हा
अहो ते काय म्हणतो ना, आवो जाओ घर तो मला तसं आवो जाओ मका मका यांचा झालेला आहे.
हा
हा हिला किती वेळा पाहिलेलं, पण आता काय झाकली मूठ 1.25 लाखाची.
हा ना
हा
अहो तुम्ही हिचं काही कळ लावताय, तुम्ही हिचं काय ऐकताय, हिच्यावरती विश्वास ठेवताय?
का गय कळलावी ती कोण तुडवलं?
तोही राहताय ना त्याच्याबरोबरच राह, परत माघारी यायचं नाही.
हे बघा ना, ऐका ना, असं
अगं तू एवढा दिवस
हा
असं करू नका.
पाहिलं, मला एकदा तरी सांगायचं की नाही?
तुम्ही इकडे व्हावं, ऐका ना, असं करू नका तुम्ही.
मी कसं सांगू बाई?
ऐकाय बेकाय नाही, पोर लागणं जोगती येईल. तुला लाज वाट पाहिजे, लाज का आपल्या नवऱ्याने स्वयंपाक करायला पाठवेल त्याच्याबरोबर आणि तू इकडे आली त्याच्या संग मकामध्ये, लाज वाटली की तुला?
पण
स्वयंपाक जेऊ घालीत होती, जेऊ
द्यायला आलं का तुला? हा
ध्यानबिन मला काय आलं
स्वयंपाक करून.
मग मी होतो ना मोकळा, मला काही काम राहत आहे का?
नाही. मी अशीच काय बोलता तुम्ही वंगाळ वंगाळ असं सगळं काही.
मग मला काय नाही पडली.
हे पा, आता मी ना, मला तुमच्यासोबत नाही राहायचं, मी तुम्हाला सोडून देणार. मला तुमच्यासोबत नाही नांदायचंय. मला भाऊजी यांना घेऊन जा, काय करायचं ते करा.
मग हा का हा काल नेऊ बाबा कडी?
आता
हा मी काल नेऊ याला
घरगाडी घरगाडी घरगाडी
काय आला म्हणजे आके चालू द्यायचं कायचं
अहो चेंदून काढा ना चांगलं, तुमच्या बायको सोबत हे करते तो आता.
का तुमच्या हात नाही का?
नाहीये, तोडून ठेवले नाही यांनी सगळे.
घेऊन जाते ना. माय वावरात दिसायचं नाही बरं का परत इडं, नाही तर पहा आता फुकट आहे का माका.
धाव सकाळी तोंड चालू.
अय हा
हा bye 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 bye.
ऐका ना, आपण घरी जाऊन बोलू, चला ना घरी जाऊ.
ए यायचं नाही घरी. वाय इकडे इकडे वाय, चाल काय पुरे
काय?
अहो पप्पा, अहो पण आईला,
आपण चाल घरी, मारू दे तिकडे. चाल
अहो ऐका ना, असं काय करताय?
अहो पण नाही, मला सोडून जायचं, मला पण नाही राहायचंय.
घेऊन जा तुमच्या नवऱ्याला मका.
काय करायचं करा, मी चालली.
अहो ऐका तरी माझं.
मला.
अहो पण कसं कसं करायचं हे?
आता आता मांडीतून एकदाच करी जायचं.
मी त्याच्याबद्दल बोलत नाही, हा संसार उद्ध्वस्त झाला त्याच्याबद्दल विचारते.
हा सब सर्व होत असतो होता ते आपण माफी मागू त्यांच्या. मग माय बायको काय करते? माय बायको आहे ना शहाणी, तिला जर असं दोन बारे उठबस काढले ना, मला माफ करते ती.
हा ना, आणि माझा नवरा आहे एवढाच, पण काठीने आहे ना तुम्हाला झोडून काढेल चांगला.
<laughs> अरे अरे आपण बघ तिकडे पाहिलो ठेकेचं मला आम्ही तर लई वेगळं औषध पाहिलं तिनं, ती माफी मागितली, तिला माफ करून टाकलं मला.
आपला विषय काय चाललाय, तुम्ही काय ठकीला मधीतच आणताय? मी माझ्या नवऱ्याचा विचार करते, तो तर मला सोडणार नाही, माझे काही हातपाय मोडून टाकेल तो.
तोही तुला सोडू शकत नाही, मी तुला सोडू शकत नाही.
पण मला तुला सोडायचंय, समजलं ना?
मा शक्य आहे का?
आजपासून तू तुझ्या मार्गे, मी माझ्या मार्गे, समजलं ना? निघ निघ इथून, एक सेकंड पण मला राहायचं नाही तुझ्याजवळ. काय करायचं आता?